नमस्कार मैत्रिणींनो, मी हे आज जे बेसनचे लाडू बनवलेले आहेत ते फक्त आणि फक्त माझ्या भावासाठी बनवले आहेत. यामध्ये बहिणीचा काही सहभाग नाही आहे, त्यामुळे सगळे लाडू मी माझ्या भावाला देणार आहे.
हे आता काय खायचे ते खाऊन घेऊन दे.
हे आता खात आहे बघा मैत्रिणींनो, हे एवढेच लाडू हिला मी देणार आहे. सगळे लाडू मी माझ्या भावासाठी आणि भाच्यासाठी बनलेले आहेत.
ते कापड तेवढं काढ तिथलं.
धन्यवाद.
आता ही संध्याकाळी झोपली, हे लाडू गायब होत्यात. भावापर्यंत किती पोचत्यात.
श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, चला डाळ भाजायला घेतलेली आहे बेसनच्या लाडूसाठी. थोडी थोडी अशी डाळ घ्यायची आणि भाजायची. गॅस बघा मी सुरुवातीला मोठा ठेवलेला कढई तापायसाठी, आता गॅस बारीक केलेला आहे. मंद आचेर आचेवरच आपली सगळी डाळ आपण भाजून घ्यायची आहे. जास्त गॅस मोठं ठेवलं की डाळ करपण्याची शक्यता असते, त्यामुळे गॅस मंद आचेवरच ठेवायचा, गॅस मोठा करायचा नाही. खमंग अशी आपली डाळ भाजून झालेली आहे मैत्रिणींनो, काढून घेऊया आपण आता ही डाळ.
आई, डाळ कशी भाजायची का?
लेकीन वाजले मी नाही बा.
ग बस, तू काय Besan ladoo करत नाहीस होय?
एवढं जर
सांग.
डाळ कशी भाजतात, जरा जरा भाजले, जरा जरा घेऊन
डाळ डाळीला अजिबात म्हणजे डाग उठाय नसाय पाहिजे आणि करपवायची नाही डाळ.
डाळ उठायला नसाय पाहिजे.
खमंग वास येईपर्यंत डाळ भाजायची.
जरा उठतेत ना, ते तिला दाखवतो, उठ जरा.
पप्पा असं करा. मग काय पप्पा काय म्हणताय? पाऊस बास काय?
काय चालेल चालू पाऊस.
न बास काय? बास काय पाहिजे?
बस.
आपण काय त्याला म्हणते कसं करायला त्याला वाटायला आपण.
हे झालं एक हे.
काय Recipe आहे? Besan ladoo. असं मोठं वर राहिलेलं असतं हे बाजूला काढून घ्यायचं, त्यामुळे लाडू कचकच लागतात. फक्त हे पीठ असं पीठ घ्यायचं, हे वर राहिलेलं मोठं असतं ते बाजूला काढायचं, त्यामुळे लाडू कचकच लागतात. आता आपलं बेसन चाळून झालेलं आहे. आता आपण पिठी साखर चाळायला घ्यायची. पिठी साखरमध्ये पण मोठं मोठं कण असतात ते बाजूला काढून घ्यायचं.
आणि आई काय करायला?
भाकरी. गॅस मंद आचेवर ठेवून असं खमंगजार पीठ भाजून घ्यायचं. गॅस मोठा करायचा नाही, गॅस मोठा केलं तर पीठ करपलं जाण्याची शक्यता असते. जोपर्यंत पिठाचा खमंग वास येत नाही तोपर्यंत पीठ एकसारखं भाजत राहायचं. डाळ भाजल्यामुळे पीठ फारसं भाजायला लागत नाही.
किती उशीर भाजलीस बेसन? वास सुटेसपर्यंत का?
अगे ते वल्ला
वाळलंय.
आजा बी होय आणि ते पोरं बी होय.
दिसलीचा शर्ट वाळलाय रे. नाही
थोडं
किती तूप आहे आई?
एक किलो तूप आहे.
काढ रे तिथनं, दुसरी
एक किलो.
लाडू एक किलोच आहेत ना?
कपडे घेऊया.
हम्म.
मग किलो किती? अर्धा किलो.
अर्धा किलो, अर्धा किलो.
कसं काय थोडं
हम्म, बस बस.
मी क्लीन करतो आणि ते
त्याला हे पाहिजे बाळाला, आपलं ते काय काय वापरते आपण ते
ते काय?
क्लीनर क्लीनर
अगं तिथं कापताना पडलं.
हा, बस होईल काय?
बघ चालतंय.
ह्याचं धागा सोड रे.
लागलं तर घालायचं,
अंदाज टाक सगळं.
हे बघ, धागा धागा कसं राहतं तिचा धागा टाकला
ते ओलात नाही ना
घालायला लागलं.
थांब की वितळते की थांब.
आणि
नाही. थांब, वरती करू नको घेऊ.
जराच ओलात नाही ना.
अहो पुसकी ते वॉलच्या कुठं करायला असं
थांब.
ते घे तुला काप.
हम्म?
हम्म, बस बस.
जास्त वेळ वाटायला लागली की तूप.
बाळा,
अर्धा किलो जरा जास्त घातलंस काय? दहा बारा.
काय झालं?
इकडे ते थोडा
जरा बघ बाय जरासं.
तू काय
गाईचं तूप आहे काय ते?
गाईचं तूप आहे.
गाईस.
काय जरा दूध करते बाई.
वारण्याचं तूप आहे.
ते काय लबर कुठं राहिलं
पडलं काय बघायला थोडंसं टाकायचं त्यात.
थोडंसं पीठ टाकून आपण चेक करायचं, म्हणजे आपलं तूप कडलंय का नाही ते. तूप जोपर्यंत गरम होत नाही तोपर्यंत पीठ टाकायचं नाही.
अरे असं करायचं मग
तूप एकदा गरम झालं की गॅस बारीक करायचा,
येते की.
हां
नाही तर आपलं पीठ करपण्याची शक्यता असते.
हां, सगळं पीठ ॲड करून घ्यायचं त्यात. एक किलो पीठ आहे.
ते काय लई होतं.
मी काय
आणि एकसारखं हलवत राहायला लागतं याला, कारण पीठ करपण्याची शक्यता असते. गॅस एकदम मंद ठेवायचा.
लाईट असली दोन मिनिटं असते. काढणार आहे तू?
हम्म. हम्म.
तुपाचं प्रमाण व्यवस्थित होतं बघा. पिठी साखर करत असताना त्यामध्ये वेलदोडे घालायचे.
कसलं घालायला आज
काढू.
व्हिडिओ चालू आहे, घाल नकोस लगेच.
आज
आता ह्यामध्ये एक वाटी दूध घालायचं. दूध घातल्यानंतर मी तुम्हाला दाखवतो पीठ कसं फसफसलं जातं आपलं ते.
लगेच
आणि हे आता एवढं पीठ आहे की नाही, दूध घातल्यानंतर पीठ केवढं होतंय बघायचं. पिठाचं प्रमाण वाढल्यागत वाटतंय आपल्याला,
डबल होतंय काय?
थोडंसं जास्त होतं.
ते कडेचं जरा हे घाल नाही इकडं.
हात लागला दुखायला.
हॅलो, मी पाऊस काय एकसारखा पडा.
उकळलेलं दूध घ्यायचं, एक वाटी दूध घालायचं. बघा पीठ कसं फसफसतंय दूध घातल्यानंतर.
दुधामुळं पीठ फसफसलं जात.
पीठ केवढं झालं बघा, केवढा आपला गोळा झालता आता केवढा झाला. दूध घातल्यामुळे सॉफ्टपणा चांगला येतोय लाडूला. आता हे झाकून ठेवायचं. थोडं कोमट असतं त्यावेळी साखर घालायची याच्यात. पूर्ण गार झाल्यावर घालायची, साखर विरघळत नाही. मग वळायला घ्यायचं लाडू.
झाकून ठेवायचं काय?
हम्म
घाल. कोमट असताना पिठी साखर घालायची ना?
हम्म कोमट असं अंदाजानं घालायचं, जेवढं आपलं गोड लागते तेवढं
पिठी साखरचं प्रमाण म्हणजे गोडीनुसार घालायची
गोडीनुसार घालायचं. खाऊन बघायचं एकजीव झाल्यानंतर. गोड कमी लागत असेल तर आणखीन थोडं घालायचं. वेलची पूड आणि साखर घालायची, बारीक केलेली वेलची पूड आणि साखर ती घालायची याच्यात.
आणि लाडू वळायचं.
हम्म
वळल्यानंतर तुम्हाला आवडीनुसार ड्रायफ्रूट्स लावू शकता लाडूला तुम्ही.
लावायचं.
मगजबी
मगज बी नाही, मनुका किंवा काजू. मगज बी फक्त, मगज बी फक्त ह्याला,
आता मनुका पण असतील ना, काजू पण असतील. काजू हा
मगज बी फक्त कळीच्या लाडूला.
कळीच्या लाडवाला
ह्या लाडूला फक्त मनुका नाही तर काजू.
काजू किंवा मनुका लावायचा.
काजू नाही तिथं. मला तसं काजू कुठं बंद झालं.
चला मैत्रिणी, आता आपल्या आवडीनुसार लाडू वळून घेऊया. फार मोठे लाडू बांधायचे नाहीत, छोटे छोटेच बांधायचे. जसे आपली आवड तसे आपण लाडू बांधून घ्यायचे आणि आपण त्याच्यावरून मनुके किंवा काजू लावू शकता. बघा कसे झाले आहेत लाडू वळून. आकार एकदम मध्यम ठेवलेला आहे, फारसा मोठा ठेवलेला नाही, त्यामुळे लाडू लाडूची क्वांटिटी भरपूर होते मध्यम आकार ठेवल्यामुळे. जास्त मोठ्या आकाराचे लाडू बनवले तर क्वांटिटी कमी होण्याची शक्यता असते, त्यामुळे आकार हा आपण मध्यमच ठेवलेला आहे. बघू शकता तुम्ही.
हे पहा मैत्रिणींनो, बेसनाचे लाडू दाखव की ग, एक किलोच लाडू किती झाल्यात. वर उचल घे जरा. शूटिंग आमच्याही करत आहे. अशा पद्धतीने एक किलोचे लाडू झालेले आहेत. आणि इकडे रिस्पॉन्स पण लगेच चालू आहे बघा खायचा.
छान झालेत लाडू,
छान झाले.
एक नंबर.
केलेत कोण कुठं?
मी मैत्रिणींनो सगळी Recipe मी केलेली आहे, हिनं फक्त व्हिडिओ शूटिंग केलेलं आहे आणि दाखवत आहे.
होय काय,
हे बघा माझे हात कसे लाल झालेले आहेत गरम गरम बांधून.
बरोबर.
कसा वाटला बेसनच्या लाडूची Recipe नक्की कळवा मैत्रिणींनो, तुमच्या कमेंटद्वारे आम्हाला नक्की कळवा.
आणि आभारी आहे आमच्या चॅनलवर Recipe दाखवल्याबद्दल.
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.
हा काय
हा काय हां
खोटं बोलायला बघा, मी पण लाडू बांधले.
हा काय.
मैत्रिणींनो, ही खोटं बोलताय. अशी बहीण कुणाकुणाची सांगा. सगळं म्हणजे आपल्याला हे घेते क्रेडिट. छान, एक नंबर,
मैत्रिणींनो, माझा हात तुम्हाला दिसले असतील बेसन भाजताना.
एक नंबर मऊ लुसलुशीत असे लाडू झालेले आहेत.